Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बघा मस्त पावची भजी करून दाखवणार आहे किंवा तुम्ही याला पाववडा देखील म्हणू शकता. तर एका पावचे मी असे 4 तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे बघा मोठ्या कटोऱ्याने म्हणजे मी जवळजवळ 2 वाट्या इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे डाळीचं पीठ इथे मी मोठ्या कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे. तर ह्या डाळीच्या पिठामध्ये बघा मी आता कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी ओवा घालून घेणार आहे. ओवा घातल्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं ती देखील मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथे जिरे टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर जी की बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती इथे टाकून घेणार आहे. तर सर्व भज्याच्या साहित्यासारखंच साहित्य इथे टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व टाकल्यानंतर इथे बघा मी आता लसणची पेस्ट करून ठेवली आहे खलबत्त्यात कुटून, तर ती इथे 1 चमचा टाकून घेणार आहे. तर ती देखील टाकल्यानंतर इथे मी हळद टाकणार आहे. नंतर 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही लसण मिरचीचा ठेचा इथे टाकू शकतात किंवा बारीक मिरच्या कट करून इथे टाकू शकतात. तर हे सर्व टाकल्यानंतर व्यवस्थित हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि अजून 1 चमचा डाळीचं पीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे इथे तांदळाचं पीठ नव्हतं आज, तर तुमच्याकडे असेल तर ते देखील 1 चमचा इथे ॲड करू शकता तुम्ही, त्याने छान क्रिस्पी असे वडे तयार होतात. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करणार आहे. रेसिपी साधी सोपीच आहे. भज्याचं पीठ तर सर्वांच्याच घरी तयार केलं जातं. छान असं भज्याचं पीठ तयार करायचं आणि व्यवस्थित हे थोडं थोडं पाणी घालून अगदी आपण भज्याचं जसं बॅटर असतं त्याचप्रमाणे हे कालवून घ्यायचं आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्हाला जर असे पाववडे करून पाहिजे असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला नोटिफिकेशन मिळत नसतील तर व्हिडिओ संपूर्ण बघून झाल्यानंतर खाली दिलेली बेल आयकनची जी सिम्बॉल आहे ते प्रेस करा. त्यामुळे सर्व डेली जे व्लॉग आहेत कुकिंगचे ते तुम्हाला रोजच्या रोज मिळत जातील. तर अशा पद्धतीने बघा हे थोडं थोडं पाणी टाकून मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हिंग टाकायचं विसरले होते, ते इथे टाकून घेणार आहे आणि हिंग देखील टाकल्यावर व्यवस्थित इथे मी तो या पिठामध्ये कालवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सरसरीत असं बॅटर तयार करायचं आणि इथे मी 2 चिमूटभर याच्यामध्ये मी खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर छान कढईमध्ये तापत असलेलं तेल 2-3 चमचे कडकडी त्यामध्ये टाकून घ्या आणि अशा पद्धतीने बघा इथे मी पाव ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित बुडवून घेणार आहे आणि तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर आपल्या कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे इथे मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा हे छान एक एक करून मी टाकून घेणार आहे. इतके सुंदर झालेत हे वडे खायला, मुलांना इतके आवडले. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि छान असे हे तुमच्याकडे जर पाव उरलेले असतील, ब्रेड उरलेले असतील तर अशा पद्धतीने छान तुम्ही हे पाववडे करून खा. तर एकतर पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अशा पद्धतीने पाववडे आणि त्याच्यासोबत भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या तोंडी लावायला असतील आणि छान चटणी पुदिन्याची, केचप हे देखील असेल तर मस्त तुमची पावसाळ्याची जी मजा आहे ती अजूनच द्विगुणित होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही पाववडे तयार करून बघा. हे बघा किती सुंदर कलर आला आहे, एकदम छान वरतून क्रिस्पी आणि आतून मऊ असे झालेले आहेत. भरपूर साऱ्या मिरच्या तळून घेतल्या आहे आणि इथे मी नंतर हे सर्व सर्व करून घेतलेलं आहे छान केचपसोबत. तर तुम्ही देखील असं करून बघा, त्यामुळे छान अशी रेसिपी तुम्ही.